हाय, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला, आजचा ब्लॉग आहे ना सायंकाळी शूट करायला घेतला. सो वाजले होते 5 आणि अचानक माझ्या लक्षात आलं की मी काल मस्त असं खरबूज आणलं होतं बाजारातून, तर ते तसंच ठेवलेलं होतं. म्हटलं चला याचाच काहीतरी आज उपयोग करूया. तसं तर असं पण खाल्लं ना तर खूप छान लागतं खरबूज. आम्ही गार्गीला फार आवडतं असंच खरबूज खायला. सो मग मी तिच्यासाठी आणत असते आणि आज आहे ना मी मुद्दामच अर्धं खरबूज जे आहे ना ते तिला खायला ठेवलं आणि अर्ध्याची मी icecream केली. सर मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एक वेळेस मी खरबूजची icecream कशी बनवायची ते शेअर केलेलं आहे. सो तुम्ही पाहिला नसेल व्हिडिओ तर जाऊन नक्की चेक करा. तर muskmelon आणि एवढं स्वीट लागतं खायला, तो खूप छान आहे muskmelon आणि त्याचे ना खूप सारे बेनिफिट्स देखील आहेत. आणि मेन म्हणजे ना उन्हाळ्यात त्याला खायचं खूप शरीरासाठी फायदेशीर असतं. तर सीझन वाईज जे फळ भेटता, फ्रूट्स भेटता ना, तर ते आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे असतात. तर ते कधीही ना वाटलंच तुम्हाला की एखाद दोन वेळेस तरी खायचं, नसेल आवडत तरीसुद्धा, किंवा जेवढं तुमच्याने शक्य होतील तर तेवढं तुम्ही सीझन वाईज फ्रूट्स खाणं प्रिफर करा. त्यानंतर मस्त आहे ना मी खरबूजचे छान असे छोटे छोटे पीसेस कट करून घेतले आणि तुम्ही पाहू शकता मी अर्ध्याच खरबूजचा इथं वापर करते आहे, कारण अर्धा मी बाजूला ठेवला आहे गार्गीसाठी. तर ती तिला जेव्हा मूड होतो तेव्हा ती खात असते. सो अर्ध्याचीच आपल्याला इथं icecream सेट करायची आहे. तर त्यासाठी मस्त छान पीसेस केलेले खरबूज जे होतं तर ते मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचं आहे. तर आधी एक बॅच वाटली मी आणि त्यातच मी दुसरी पण ॲड करून घेतली. असं करून मी वाटून घेतलं, कारण जास्त नव्हतं, थोडंच होतं प्रमाण त्यामुळे. आणि मोठे मोठे पीसेस तुम्हाला दिसतच असतील. मी पूर्ण अशी फाईन प्युरी पण नाही केली, थोडे नॉर्मल जे पीसेस असताना तर ते मी राहू दिले आहेत. त्यानंतर तुम्हाला मी यात आहे ना क्रीम ॲड करताना दिसेल. सो हो, तर ह्या icecreamचा एकच मेन पॉईंट आहे की ही विपिंग क्रीमपासून मी बनवलेली आहे. सो दोनच गोष्टी वापरलेल्या आहेत. मागच्या वेळेस जी muskmelonची icecream मी बनवलेली आहे ना तर त्यात मी 2-3 अजून गोष्टी ॲड केलेल्या आहेत. तुम्ही जाऊन चेक कराल तर तुम्हाला कळेलच. आणि मस्त क्रीम टाकली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यातच मी 2.5 चम्मच साखर घातली आहे. तर साखर घालून मिक्सरच्या भांड्याला आपल्याला मस्त असं क्रीम आणि साखरेचं छान असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं आहे. तर विपिंग क्रीम आहे ना मी हाताने पण फेटली नाही आणि मशीनने पण नाही फेटली, तर हिला आहे ना मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली. तर याच्याने पण आहे ना खूप छान अशी मस्त थिक आपली क्रीम दिसत असेल तुम्हाला आणि खरंच मस्त थिक झालेली आहे ती आता. आणि मी त्याला प्युरीमध्ये ॲड करून मस्त हलवून घेतलं. तर त्यानंतर आहे ना आपल्याला करायचं काय आहे, एक ट्रे घ्या, भांडं घ्या किंवा डब्बा घ्या किंवा जे आईस्क्रीमचे मोड असतात ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर त्यात आहे ना आपल्याला सगळं जेवढं आपण बनवलेलं होतं प्युरी वगैरे तर ते ॲड करून घ्यायची आहे. आणि गार्निशिंगसाठी ना मी बाजूलाच इथं ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते, त्यात बदाम आणि काजू होता. सो ड्रायफ्रूट्स कट केलेले गार्निशिंगला घालायचे आहेत. त्यानंतर डब्बा आहे ना मी डीप फ्रीजमध्ये ठेवते आहे सेट करायला. साधारण 6 तासासाठी मी सेट केलं आणि 6 तासात एवढी छान जमून तयार झाली होती ना आपली icecream, खूप छान बनून रेडी झाली होती आणि खायला देखील खूप छान लागत होती. फक्त 2च गोष्टींचा वापर केलेला आहे आपण, विपिंग क्रीम आणि अमूलची विपिंग क्रीम घेतली आहे मी आणि muskmelon. चला icecream सेट व्हायला ठेवली आहे आणि तोपर्यंत साईड बाय साईड आहे ना म्हटलं चला भरपूर दिवस झाले toilateला खूप घाण वास येत होता, कारण एअर पॉकेट जे आहे ना तर ते खराब झालं होतं toilateचं, तर संपलं होतं. आणि आता सध्या माझी इच्छा नव्हती बाजारात जायची, तर मी हे जे रूम फ्रेशनर किंवा घरात कोणत्याही ठिकाणी तुम्ही बनवून ठेवू शकता, तर तीच गोष्ट आज तुमच्यासोबत ट्राय करत आहे. आणि मला हे आज toilateला ठेवायचं होतं, तर असं तर मी रूममध्ये ठेवतच असते, हॉलमध्ये किंवा kitchenमध्ये अशा एका बॉक्समध्ये डब्यामध्ये ठेवत असते हे. पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करून तुम्हाला दाखवू की हे आपण toilateमध्ये देखील ठेवू शकतो. तर हे मी एअर पॉकेट बनवत होती होममेड, सो खूप छान राहतं हे आणि तुम्ही बाथरूममध्ये पण इझिली ठेवू शकता. खूप मस्त फ्रेग्रन्स आणि खूप छान असा मस्त वास असतो. तर त्यानंतर चला साहित्य सांगते. हे असं एक छोटं पॉकेट घेतलेलं आहे मी, जे आपले गोळ्या औषधी मिळताना, तर माझं तेच पडलेलं होतं तर ते घेतलं मी, ज्याचं झिप बंद करता येतं असं पॉकेट पिशवी घेतली छोटी. ह्या डांबर गोळ्या घेतल्या होत्या मी, साधारण 4 घेतल्या होत्या. या प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतात. नॅफ्थॅलिनच्या बॉल्स ज्या असताना तर ते बॉल्स आहेत ते. तर नॅफ्थॅलिन्सचे जे बॉल्स असताना तर त्यांचा खूप उपयोग असतो प्रत्येक गोष्टमध्ये घरातल्या, जसं झुरळ वगैरे मारण्यापासून तर प्रत्येक गोष्ट, किडे मकोडे मारण्यापासून, आणि जे कपडे वगैरे असतात आपले त्या कपड्यांमध्ये पण आपण आरामात ठेवू शकतो ते. चला तर हे व्हाईट कलरचं होतं ते खाण्याचं मीठ होतं. तर साधारण 1 टेबलस्पून एवढं मीठ घ्यायचं आहे, 1 टेबलस्पून एवढं डिटर्जंट पावडर घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे पण डिटर्जंट पावडर असेल ते घ्या. त्यानंतर मी कम्फर्ट घेतला होता साधारण 1 टेबलस्पून. सगळ्या तिघी गोष्टींचं जे प्रमाण आहे ना ते साधा जो चम्मच खाली ठेवलेला आहे ना त्या चमचा एवढंच घ्यायचं आहे, एक एक चमचा. तर सगळ्या गोष्टी या पॉकेटमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि आधी तुम्ही पाहिलं असेल मी जे डांबर गोळी होती 4 घेतल्या होत्या, त्यांना थोडं असं म्हणजे मुसळीच्या साह्याने थोडं कुटून घेतलं आणि त्यांचं जे पावडर होतं ना ते आधी मी या पॉकेटमध्ये घातलं आणि मग सगळ्या गोष्टी घातल्या. त्यानंतर आहे ना सगळ्या गोष्टी टाकल्या गेल्यानंतर आपल्याला झीप जी आहे त्या पिशवीची ती बंद करून घ्यायची आहे. आणि झीप पाहू शकता तुम्ही, मी बंद करून घेतली. आणि कोणतीही सुई घ्या, टाचण घ्या, त्याच्या साह्याने ना असे एक दोन छोटे छोटे एक दोन आपल्याला टाच मारून घ्यायचे आहे, छिद्र करून घ्यायचे आहेत, जास्त नाही करायचे, एक दोन छिद्रे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूला करा एक दोन आणि खालच्या बाजूला करा. तर असं हे आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. आणि त्याला मी आता जे माझं जुनं एअर पॉवरचं पॉकेट पडलेलं होतं तर त्याचंच हँकर होता, तर तो घेतला आणि ते मी त्याला लावलं आणि त्याच्याने हँग केलं. सो तुम्ही पाहू शकता एक टच मारून असं हँग केलं. आणि हे आता मी टॉयलेटमध्ये लावणार आहे कारण माझं टॉयलेटचं संपलं होतं, सो त्याच्यासाठी मी याचा वापर केला. आणि खरं सांगते एवढं छान वास यायचा ना, खरंच खूप छान मस्त वास यायचा. तर याला आहे ना एका डब्यात आहे ना टाकून घ्यायचं, छिद्रे करून घ्यायचे आणि ते आपण बाथरूममध्ये किंवा हॉलमध्ये देखील ठेवू शकतो. तसं करून खूप छान वास येतो त्याचा पण आणि पूर्ण रूम छान राहतो. त्यानंतर आम्ही खाली गेलो आणि तुम्ही पाहू शकता गार्गीचं खेळणं.
खाना रेडी नहीं हुआ अब तक.
खुशी
This guy, this guy, ये लाल कपड़ा.
खुशी खुशी, इसको खाना चाहिए, खिला दो.
देखो ना,
इसको खाना चाहिए, खिला दो.
इसको आपको पैसे नहीं है.
अरे फ्री में खिला दो, फ्री में, फ्री में खिला दो. इधर आ दे. बच्चे बच्चे
फ्री में कॉल ही नहीं आएगी तो फ्री में
ए मेरे को खाना खिला दो.
अरे सब्जी अरे सब्जी खत्म हो गई खुशी.
खुशी आज फॉर्म में.
गोभी मटर खा लो, गोभी मटर चावल. खुशी क्या झूठ बोला मैंने? अरे सब्जी खत्म हुई. ये गुस्से में आ गए ना कोई. ये this guy, this guy, लाल कपड़ा, लाल लाल कपड़ा, ये मैं नहीं था,
ये वो था वो.
नका रे, नाव नका घेऊ. मग ती बोलते म्हणून मग अजून.
छोड़ दो.
अरे रिस्पॉन्स ही नहीं कर रही.
मेरे को ये नहीं समझ क्या.